माझ्या जीवनात माझ्या मागं खंबीर माझे मिस्टर असल्यामुळं.
मी पप्पांना कधीच रडताना बघितलं नाही, तर तेव्हा एकदा पप्पा रडताना दिसले होते मला.
आणि ऍडमिट केलं आणि ऑपरेशन पण करून टाकलं आणि मला सांगितलंच नव्हतं.
पहिले घरात कुत्रं शिरलं होतं.
एकदा काय झालं?
मम्मी, पडू बिडू नकोस. पण पप्पा म्हटले, नाही नाही, मी सकाळी बायकांना हात लावत नाही.
बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप
ही फोनवर बोलत फिरत आहे का?
बघा गाईज, किती अमानुषपणे मला दाखवून दाखवून पाणीपुरी खात आहे.
तर आमच्या घरात भजी किंवा वडा खायचा असेल तर तो फक्त पप्पांच्या हातचा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा IK व्लॉग्समध्ये. आणि आजचा दिवस खूपच आपल्यासाठी स्पेशल आहे, कारण आज आपल्या पप्पाजींचा आहे बड्डे. आणि बड्डे म्हणजे नॉर्मल टिपिकल फक्त डेकोरेशन आणि केक कटिंग एवढंच नाही होणार, तर दुसऱ्याही थोड्याफार आपण इंटरेस्टिंग गोष्टी करणार आहोत. थोडंसं हसणं, थोडंसं रडणं, थोडासा आनंद, थोडेसे इमोशन्स, हे सगळं तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. आणि बड्डे फक्त वेस्टर्न पद्धतीने नाही, म्हणजे केक कटिंग आणि एन्जॉय एवढंच नाही होणार, तर मे बी मम्मीनं सकाळी आरती ओवाळलेली असेल आणि त्यांचं औक्षण केलेलं असेल. जर आत्ता करणार असेल तर मी दाखवतो, कारण अजून मला एक्झॅक्टली माहीत नाही केलं आहे की नाही. जस्ट मी थोड्या वेळापूर्वी उठलो, फ्रेश झालो, पप्पांना विश केलं. चला तर कंटिन्यू करा पुढचा व्लॉग, बघू आजचा दिवस कसा होतो, काय होतो आणि ती इंटरेस्टिंग गोष्ट काय असणार आहे, त्यासाठी पूर्ण व्लॉग बघा.
बाप म्हणजे तरी काय? बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप, कधी रागावला तरी ज्याची माया आहे अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे आयुष्यातील तो दिवा जो रात्रंदिवस आपल्यासाठी जळून स्वतःच्या आयुष्याची राख रांगोळी करून आपलं आयुष्य मात्र लख प्रकाशाने उजळून टाकतो. एवढंच काय, आपल्या नशिबाची भोकं त्याच्या बनियनला पडली असली तरी आपल्याला चार चौघांमध्ये नीट राहता यावं म्हणून टाप टीप कपडे घेऊन देतो. तो स्वतः उपाशी राहतो, मात्र कुटुंबाचं पोट भरल्या कण्यानं पाठ ठेवतो. आणि दुःखाची गोष्ट म्हणजे अशा माणसाला आपण आपल्या स्टोरीचा विलन समजतो. बाबांना कधी प्रेम व्यक्त करता येत नाही, पण या जगात त्याच्या एवढं कुटुंबासाठी झुरणं आणि प्रेम करणं देवालाही जमत नाही.
Hello guys.
संध्याकाळ झालेली आहे आणि बाबांच्या बड्डेची तयारी आम्ही करत आहोत. हे बघा, इकडं थोडंसं जुन्यामधलं आमच्याकडं साहित्य आहे, म्हणजे ते हॅपी बड्डेचा टॅग झाला, प्लस बलून झाले, ते सगळं साहित्य आत्ता हिनं काढलेले आहे. आणि आम्ही बड्डे आता हॉलमध्ये नाही करत, इकडं आमची गॅलरी आहे त्यामध्ये करतो. म्हणजे थोडंसं Surprise type करायचं आहे, सो आम्ही तिथं करतो, त्यांना माहीत नाही आम्ही आत काय करतोय ते.
Second gallery.
तर चला, let's start the decoration and all. आणि बघू आता कसं काय काय होतं. आणि पुढं मी तुम्हाला जे इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली होती सकाळी तीही आपण करू. Let's continue the vlog.
हे लावायचं की हे लावायचं? हे तीन आहेत बघ बर्थडेचं टॅग.
हॅपी बर्थडे हे तर नाही दिसेल कारण आपण ग्लासवर लावतो ना.
मग ब्ल्यूवाला घेऊ आपण, ब्ल्यूवाला, कारण ब्लॅक ग्लास आहे तर ब्ल्यू चांगला आहे.
पण मी म्हणते की हे आणि बलून असं म्हणजे मॅच होईल म्हणून म्हणते मी.
नाही, पण ब्ल्यू चांगला दिसेल. बलून तर त्या ब्ल्यू मधल्या पण त्या गोल्डन ह्याला दिसेलच ना चांगला.
हे दोघे इथे फुगे फुगवत आहेत, डेकोरेशनचं काम करत आहेत.
आणि ही फोनवर बोलत फिरत आहे घरात सगळीकडे.
हा.
हो.
बघा वैभव कसा फुगवत.
वैभव तोंडानं सुरू झालेलं आहे. मशीनची गरज नाही त्याला.
ए बाबा, बरोबर.
त्या तोंडावर फुगतो वैभव फुगा.
हे बरोबर बघा वैभव, एकदा माझ्या डोळ्यात डायरेक्ट गेला होता.
ओ फुटत आहे.
माझ्या डोळ्यात एकदा डायरेक्ट गेला होता.
तिच्या डोळ्यात फुगा फुटला होता.
दादाच्या बर्थडेला. ही गॅलरी आमची छोटीशी सेकंड गॅलरी.
इतकं छोटं छोटं फुगवल्यावर कसं व्हायचं?
कसं व्हायचं म्हणजे, अरे जास्त मोठं फुगवलं की हे आतलं ट्रान्सपरंट दिसायला लागतं.
हा, मग ट्रान्सपरंटच पाहिजे राहते.
मग मग ट्रान्सपरंट घ्यायचे असते पांढरे फुगे.
चांगला लुक यायला ट्रान्सपरंटच होईल ना.
मग पांढरे फुगे घेतले असते ना, मग काळे कशाला घेतले असते?
काय झालं? यार बॅगच फुगवले बाई, कसले.
बॉईज बॉईज गँग. हा मोठा फुगवतो बघ, मोठा फुगवल्यावर फुटल आता.
हा चल, फुगवून बघ बरं का, किती भारी दिसते बघ.
आजच
घाबरते वैभव, घाबरते.
फुटण्याची शक्यता असते यामध्ये काय.
काय रे देवा, कसले भांडते रे भाऊ, असे तर बरं काही नाव होतं, आता काम भांडत.
डास आला.
ये कैसा दिख रहा है ये बाबू? वाय बाबू.
कसं दिसत आहे? मी लावलंय वैभव.
मला वाटलं बाबा म्हणता त्यामुळे.
हे कलेचं काम आहे.
बाबू.
हे कलेचं काम मी केलेलं आहे.
दादाला म्हणताय का?
कलेचं काम तिला सांग, कला मी केलेली आहे वैभव.
हे टेबल क्लॉथ आहे.
वैभव,
हो.
हेच आहे.
हे कलेचं काम मी केलेलं आहे स्वतः. कसं दिसतंय?
7 out of 10.
अच्छा, फोनवर बोलत बसला होतास तिकडं.
वहिनींचं सिंदूर दिसतंय.
चांगलं आहे ना?
सिंदूर है.
काय?
एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानो रमेश बाबू.
ते मी बघितला नाही का? ती
हार्ड भारी आला ना हे बघ.
हो, ठीक आहे.
दादा.
हार्ड भारी.
सो गाईज, आम्ही इथे आलो आहो इरा बेकरीमध्ये आणि आम्ही केक घेणार आहोत विदाऊट क्रीमी, कारण ते आयसिंगवाला केक बाबांना आवडत नाही. त्याच्यामुळे आम्ही इथे केक घ्यायला आलो आहोत जो बाबांना आवडते. आणि एक एक्स्ट्रा केक आणलेला आहे.
आत्याचा मुलगा आलेला आहे आणि त्याने एक एक्स्ट्रा केक आणलेला आहे. पण हे आपल्या घराजवळ इरा बेकरी आहे जी खूप फेमस आहे. इकडे विदाऊट क्रीम केक भारी भेटतो आणि तो पप्पांना आवडतो, जसं हिनं तुम्हाला सांगितलं, तो घ्यायला आलेला आहे.
ते आमच्याकडनं आम्ही घेत आहोत दोघांकडनं. आपण बघूच कोणता केक.
चला तर तो घेऊ आता आपण.
इथे पण आहे बघ, पण हे फॉगिंग.
नाही रे, हे कट केलेलं आहे ना.
हा केक आहे जो बाबांना आवडतो.
तर मला दाखवतोस का? तर मित्रांनो, हा केक आहे जो बाबांना आवडतो. ह्यात चॉकलेट असतो तो जास्त आवडतो, पण आता तो अवेलेबल नाहीये. पण केक एकदम गरम गरम केक आहे असा.
गरम आहे, त्याच्यामुळे आपण इथे लिहू शकत नाही आता, त्यांनी सांगितलंय.
हो, आणि फुल एगलेस केक आहे.
आणि हा केक 2-3 दिवस, 5 दिवस तरी चालतो.
हो, आठवडाभरही टिकतो. तर हा एगलेस केक. चला,
सो केक घेऊन झालेला आहे आणि आता आम्ही चाललो पाणीपुरी खायला, कारण
हिला एवढ्या घाईमध्ये सुद्धा पाणीपुरी खायची आहे.
मी एवढं केलं ना, मला असं एकदम थकायला झालं आणि
गाईच फुगे तर मीच फुगवलेत, परत ते थोडंफार लावायला चिटकवायलाच मदत केली ना, तर सगळं मीच केलं म्हणत आहे.
मी खूप काय काय केलं, बापरे, मीच केलं सगळं गाईज. नाही नाही, मीच केलं सगळं.
बघा तुम्ही बघा, ह्या मुली कशा असतात, काही काम न करता मीच केलं म्हणून पाणीपुरी खायला कारण शोधतात.
सो आता भूक लागली आहे आणि आता पाणीपुरी खायला चाललो.
तर गाईज, आपण आलेलो आहोत आमच्या पाणीपुरीवाल्या काकांजवळ. हे दुकान आहे, हे हॉस्पिटल आहे मोठं, उमारजी नावाचं हॉस्पिटल आहे, प्रेग्नेन्सी हॉस्पिटल. त्याच्यासमोर बानेरमध्ये आहे. कधी आला तर ट्राय करू शकता. इथं तुम्ही बघितलं तर खूप चांगलं आणि स्वच्छ असतं. काकाही व्यवस्थित आहेत, मराठी काका आहेत आपले, छान देतात, एकदम हायजीन असतं. त्यामुळं आम्ही दोघं जण इथंच येतो.
आणि मला सर्दी झालेली असताना मला सोडून ही पोरगी ही ही पाणीपुरी खात आहे. बघा, अजून विचारते तू खात नाही ना, किती अत्याचार आहे. तर ही पाणीपुरी खात आहे.
खाते का यांनी बनवले काकांनी?
नाही. बघा गाईज, किती अमानुषपणे मला दाखवून दाखवून पाणीपुरी खात आहे. आणि पहिला ही फक्त आहे ना अशी मीडियम पाणीपुरी खायची, तर तिखट पाणीपुरी ही माझ्याकडून खायला शिकली आणि आता तिला तिखट पाणीपुरी आवडायला लागलेली आहे. मित्रांनो, इथं बघू शकता जवळपास पण सगळं असं स्वच्छ आहे, घाणेरडं काही नाही आहे. प्लेट्स वगैरे पण एकदम स्वच्छ ठेवलेलं. काका, काकू नाही आल्यास?
नाही आलं, येईल आता थोड्या वेळात.
हा, बरं आहे ना तब्येत वगैरे? कारण हे त्या पावसामुळे सगळं व्हायरल वगैरे व्हायला लागले. हे बघा, ही खादाड कशी खात आहे.
Happy birthday dear Papa, happy birthday to you. Guys, भात चाललेला आहे. आत्याचा मुलगा मामा तो म्हणतोय, तर ही पण त्याच्यासोबत मामा मामा म्हणत आहे.
आता बाबा म्हणतो
हा, सुरुवात मम्मीपासून करूया. मम्मी, अशी काहीतरी एक इमोशनल मुमेंट सांग आयुष्यातली, पप्पांबद्दलची, नाहीतर तुझ्याबद्दलची माहेरची सांगशील. हा.
अहो, आठवण करावं मला जरा तुम्ही. आई एकच खायला ते
बाबा
वा.
जॉबला जॉईन होणार होते त्यावेळेस अगदी मी खाजगीत नोकरी करत होते.
हम्म. हम्म.
ते नोकरी करत असताना तिथे सांगितले नाही की मला गव्हर्नमेंटचा जॉब आलाय आणि मी जॉईन व्हायला चालले.
हम्म.
सर, असं असं मला ऑर्डर आली आहे आणि मी फक्त तिथं भेटून येणार आहे, पण नोकरी सोडणार आहे असं सांगितली नाही.
हम्म.
त्यावेळेस माझी परिस्थिती नव्हती अगदी, म्हणजे खर्चाला सुद्धा 500 रुपये आमच्याकडं नव्हते आणि ते दिवाळी ॲडव्हान्समध्ये त्यांनी आम्हाला देणार होते भेट.
हम्म.
त्या ॲडव्हान्सवर मी जाऊन नोकरीच्या इथं जॉईन झाले आणि नंतर सरांना येऊन सांगितले की सर, मला तिथं गव्हर्नमेंटचा जॉब आहे आणि मला करणं गरजेचं आहे.
हम्म.
अशी माझी म्हणजे आयुष्याची सुरुवात झाली आणि त्याचं पूर्ण बॅकिंग, प्रत्येक पुरुषाच्या मागं स्त्री खंबीर उभी असते असं आहे, पण माझ्या जीवनात माझ्या मागं खंबीर माझे मिस्टर असल्यामुळं तर मी आज आयुष्यात प्रत्येक गोष्टीत सक्सेस आहे.
हम्म. हम्म.
बघा इकडे चिटिंग चालू आहे.
तेव्हा बाबांनी चॉईस विचारलं, कसं आहे, कुणाला पसंत आहे का, आत्ताच असेल ते आणि घराची सिच्युएशन असं आहे, आई कामाला वगैरे जाऊन सर्व.
ही मम्मी हिला मदत करते. बघा चिटिंग आतापासून चालू आहे.
आता एक अशी फनी मुवमेंट सांग किंवा असा गमतीशीर किस्सा सांग जे पप्पांविषयीचा आठवतोय तुला.
ते सांग फोनवर कोण एकदा एकाला फोन लावले होते आणि मी
हा. हा.
काय झालं होतं, वैभव लहान होता, कोल्हापुराच्या घरात आपण असं ते नेहमीसारखं निवांत बसले होते आणि बसल्या ठिकाणी त्यांना डुलकी लागली आणि घरात कुत्रं शिरलं होतं.
हा.
अयो.
वैभवला घेऊन जिथं उभारले होते तिथनं हल्लेच नाही कुत्रं, कुठेतरी वैभवला चावेल किंवा करेल म्हणून. टोपल्यातली भाकरी सुद्धा कुत्रं नेलं तरी त्यांनी अजिबात जागेवरून हल्ले.
किचन कट्ट्यावर जाऊन किचन कट्ट्यावर उडून त्या कुत्र्यानं भाकरी दिली.
तर वैभवला ते घेऊनच म्हणजे असं.
पप्पांनी दिलेला एक सल्ला ज्या आयुष्यातला खूप महत्वाचा सल्ला वाटतो किंवा त्याच्यामुळे तुझं आयुष्य बदललं असं सांग.
तसं नाही, आपलं जे काही काम आहे ते प्रामाणिकपणे करायचं आणि जेवढ्या लवकर उठताय तेवढं लवकर उठून कामाला लागायचं आणि संध्याकाळी वेळेवर झोपायचं आणि व्यायाम आपलं ठेवायचं, संतुलित आहार खायचं.
हम्म.
हे त्यांचं म्हणजे सर्व कुटुंबालाच आपल्या मार्गदर्शन आहे.
हा, बस बस खाली बस.
ते एकदा काय झालं, ते
खुर्ची घेऊन
हा.
पप्पांना ह्याचं काय किडनी स्टोन होता.
हा.
तर ते असंच दाखवायला गेलते की किडनी स्टोनच्या डॉक्टरांना आणि ऍडमिट केलं आणि ऑपरेशन पण करून टाकलं आणि मला सांगितलंच नव्हतं की ऑपरेशन केलं.
हा. हा.
तर तेव्हा एकदा मी तेव्हा लहान होतो, तेव्हा रडलं होतं की मला न सांगताच कसं काय ऑपरेशन केलं, काय झालं का?
हम्म. तुला का सांगितलं नव्हतं? पेपर वगैरे होते का तुझे काय?
काय माहिती का नव्हतं सांगितलं, पण डायरेक्ट ऑपरेशनच केलं.
हा. हा.
मग मी नंतर फोन लावला होता, म्हणले काय नाही होत, थोड्या वेळानं करणार. मग चांगलं झालं ऑपरेशन.
हम्म. ठीक आहे, इमोशनल झाला. आता एक फनी मुवमेंट सांग काहीतरी.
एकदा काय झालं,
मम्मी पडू बिडू नकोस खाली.
एकदा काय झालं होतं, लहानपणी म्हणजे पप्पांनी एका नातेवाईकाला फोन लावला होता.
हा.
आणि पप्पांना फार बरं नव्हतं.
हा, तर काय पप्पांना विचारायचं होतं की तुम्ही कसं आहे म्हणून, तर पप्पांनी त्यांना फोनवर विचारलं मी कसं आहे म्हणून, स्वतःलाच विचारलं कसं आहे म्हणून, असं झालं.
अरे वा.
आता तुला एक दिलेला सल्ला सांग ज्याचा तुझ्या आयुष्यावर खूप इम्पॅक्ट पडला.
सकाळी रोज लवकर उठायचं आणि लवकर झोपायचं.
हा. हा.
आणि पहाटे उठून अभ्यास करायचा.
झोपते का नाही? झोपते का?
लवकर उठायचं, आपापलं काम करायचं.
लवकर झोपते बाबा.
तर आता मामाचा प्रिय भाचा आलेला आहे आणि आता तो एक्सपिरियन्स शेअर करेल.
हा मामा.
त्याचं नाव शिवा आहे. तर शिवा, तू सांग की काय तुझ्या लाईफमध्ये एक इमोशनल मुवमेंट होता.
इमोशनल मुवमेंट मामांनी आयुष्यातल्या त्या सगळ्या काही आहेत ना, म्हणजे त्याचा प्रवास किंवा त्याचा जो काही आजपर्यंतचा एक्सपिरियन्स आहे त्यांनी सगळं शेअर केलं आहे. म्हणजे त्यांनी <clears throat> माझी मम्मी, मामाची बहीण, त्यांनी त्यांच्या म्हणजे सगळ्या त्या ज्या पण आमच्या मावश्या आहेत त्यांचं लग्न कसं केलंय काय वगैरे, ते आम्ही संध्याकाळी मामा घरी यायचं ना, मग आम्ही बोलत बसायचो.
हम्म. हम्म हम्म.
मग मामा त्याच्या आयुष्यातला सगळा प्रवास आणि त्याचा एक्सपिरियन्स त्यांनी माझ्याशी शेअर केलेत की त्यांनी प्रत्येक गोष्टीशी कसं लढा दिलाय आणि कसं हे केलंय, मला त्यांनी त्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात.
हम्म. हम्म.
तसं मी घरी देखील सांगतो पप्पांना की मामांकडून भरपूर काही शिकण्यासारखे आणि मला त्यांनी भरपूर काही सांगितलंय.
हम्म.
त्यांनी प्रत्येक काम तो एकदा तरी ठरवलं ना तो करतो म्हणजे करतो. मला त्याचा तो स्वभाव आवडतो.
हम्म.
आणि तो म्हणजे ना जास्ती कसं तो त्याला त्याचा परिवार काय म्हणते, तो त्याच्या परिवारात दोन्ही म्हणजे कोणी असो तो सगळ्यांना तितकंच प्रेम करतो आणि जीव लावतो. म्हणजे कोणी काही सांगितलं ना तो प्रत्येकाच्या मदतीस येतो, अवेलेबल असेल तसं.
हम्म. हम्म.
एवढंच होतं मला मामाबाबतीत सांगायचं झालं तर.
पप्पांना पहिला मी नमस्कार करतो आणि
तुमका सर्व त्या दोन तुमचे दोन पोरं बस.
वैभव थांब.
वाढदिवसाच्या परत एकदा हार्दिक शुभेच्छा पप्पा.
धन्यवाद.
तर आता इमोशनल मुवमेंट तशा भरपूर आहेत, पण एक इमोशनल मुवमेंट म्हणजे जेव्हा वैभव लहान होता तेव्हा त्याचा अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं होतं. मी पप्पांना कधीच रडताना बघितलं नाही, तर तेव्हा एकदा पप्पा रडताना दिसले होते मला, म्हणजे असं काळजीपोटी रडताना, तर तेव्हा मला पण असं थोडं रडू आलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या लग्नामध्ये पप्पा थोडा हिनं ड्रामा केला होता असा डान्समध्ये वगैरे, <laughs> नौटंकी पोरीनं, म्हणजे असा छान डान्स केला होता इमोशनल वगैरे, तर त्यात पण
ड्रामा
पप्पांबद्दलचे बोल.
ते मी बोलणार होती.
पप्पा खूप रडत होते. तो एक इमोशनल मुवमेंट होता. आणि फनी मुवमेंट मध्ये सांगायचं झालं
चालूच आहे कधीच.
तर फनी मुवमेंट सांगायचे झाले तर एक खूप जुनी आहे, पुराणी. आता तर आम्ही घरात भरपूर केलेले आहेत फुलं वगैरे. तर बाबा सकाळ सकाळी पूजा करतात आणि पूजा केली की त्यांना असं देवावर फुलं वगैरे ठेवायची खूप अशी हौस आहे आणि खूप मनापासून पूजा करतात.
तर त्यातला असा किस्सा होता की ते कोल्हापूरमध्ये सकाळी उठून जेव्हा वॉकिंगला जायचे तेव्हा असं काही बंगले होते, घरं होती, तिथं झाडं अशी छान होती फुलांची वगैरे मोठी. तर तिथं सांगून ठेवली होती की मी तुमच्यातली थोडी फुलं घेऊन जात जाईल. तर ते असंच एका दिवशी एका बंगल्यात गेले. मग तिथं कुणीतरी दुसरा माणूस असेल आतमध्ये ज्याला सांगितलं नव्हतं, तर त्यांना आतून हाक मारली की काय रे, कोण आहे रे? तर पप्पा बाहेरून असं म्हणजे असं एक रिदम मध्ये सांगतो, तो पहिला बोलायचा आणि मग पप्पा, कोण आहे रे? तर पप्पांनी उत्तर, मीच आहे रे. काय करतोय रे? फुलं तोडतोय रे. आणि मग आम्हाला पण ठेव रे.
आणि झाडं कशाला?
तर हा ठेवतो रे तुला पण दोन, असं पप्पांनी म्हटलं होतं. आणि हा खरा झालेला किस्सा आहे. आणि दुसरा किस्सा असा आहे की एक बाई होती, ती रोज पप्पांसोबत कॉम्पिटिशन करायची. कधी कधी लवकर यायची, पप्पांच्या पुढे जाऊन अशी सगळी फुलं तोडायची.
पावसाळा चालू,
आणि ती पावसाळा वगैरे असा चालू होता, तर एक असं गटर टाईप होता आणि त्याच्यावर असं टायर ठेवला होता.
टायर
ती त्या बाई गडबडीत जाऊन त्या टायरवर
पडले.
उभारले
असं उभारली आणि फुल काढायला गेली आणि ती पटकन गटरात पडली.
अच्छा.
तर ती पप्पांना कॉम्पिटिटर असून पप्पांना म्हणत होती की मला हात द्या, मला बाहेर काढा,
बाय.
काका.
काका मला हात द्या, बाहेर काढा. पण पप्पा म्हटले नाही नाही, मी सकाळी बायकांना हात लावत नाही. हा एक किस्सा होता. पप्पांनी जसं काय केलं, कॉम्पिटिशन मधली बाई होती की त्या बायकांना खरंच तसं म्हणजे उगाच बाबा काहीतरी आळ वगैरे आपल्याला येऊ शकतो ह्या कन्सर्न मधून पण तसं केलं होतं.
अरे बाप.
<laughs> पण हा एक फनी किस्सा होता. नंतर बाबांनी कोणाला तरी सांगितलं, त्या बाईला वगैरे वर घ्यायला सांगितलं होतं. हा एक फनी किस्सा होता.
हम्म.
आणि लास्ट सगळ्यात म्हणजे पप्पांनी दिलेला महत्वाचा सल्ला म्हणजे <clears throat> मी नेहमी कसं आहे, कन्सिस्टंट नाही आहे कुठल्या गोष्टींमध्ये. एकच गोष्ट धरली की ती नीट नाही करत. पप्पा मला नेहमी म्हणतात की तू कुठलीही एक गोष्ट नीट केली ना तर तू कुणालाही बीट करू शकतो किंवा लाईफमध्ये खूप सक्सेसफुल होऊ शकतो. तर मी काही गोष्टींमध्ये असा कंटिन्यू राहून बघितलेला आहे, अनुभव केलेला आहे. जसं की वजन कमी करण्यातलं झालं किंवा कॉलेजमधला शाळेतला अभ्यास झाला. आज जो पण मी इथंपर्यंत दिसतोय तुम्हाला, जे पण करतोय ते फक्त पप्पांमुळेच आहे. तर तो एक कन्सिस्टंट राहा, जी पण गोष्ट चालू केली ती तशीच शेवटपर्यंत करणं महत्वाचं आहे. हा एक महत्वाचा सल्ला पप्पांनी मला दिला. तर आता नेक्स्ट येणार आहे कांचन.
हा. हम्म.
तर तू पहिला इमोशनल मुमेंट सांग, काय आहे तो?
सगळ्यात पहिले बाबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
माझा म्हणजे पहिला बर्थडे आहे त्यांच्यासोबतचा, म्हणजे माझ्यासोबत आता.
हम्म. हा.
तर मी पहिल्यांदा घरी आली होती तेव्हा बाबा म्हणजे मी अशी बोलत नव्हती, मग बाबा असे बोलत होते माझ्यासोबत. मग दूध द्यायला सांगितलं, मी चहा नाही पित तर.
हम्म.
मग त्याच्यानंतर बाबांनी असं सांगितलं की ही आम्हाला मुलगी नाही, आम्हाला खूप अपेक्षा होती की मुलगीच व्हावं म्हणून, पण मुलगी नाही म्हणून आम्ही हिला मुलीसारखं ठेवू असं त्यांनी मला सांगितलं होतं. आणि मी घरात आली तेव्हापासून असं बाळा, मला नेहमी बाळाच म्हणतात. कोणतं पण काम सांगायचं राहिलं तर बाळाच म्हणतात.
हम्म.
आणि मी डान्स करत होती तेव्हा.
आता तू नको इमोशनल हो. सांग सांग, फक्त इमोशनल मुवमेंट सांगायचं.
मी डान्स करत होती तर मला असं वाटलं बाबांसाठी पण डान्स करावा, तर मग मी डान्स केला आणि तर बाबाच रडायला लागले आणि मला ते बघून म्हणजे मी असं विचार केला, बापरे बाबा रडतात, सासरे रडतात कोणाचे तरी. ते बघून मला खूप भारी पण वाटलं आणि असं वाटलं की नाही, मी ह्या घरात खुश राहील. आणि तर मी असं विचार करत होती की माझा नवरा म्हणजे ईश्वर एवढा केअरिंग कसा आहे आणि केअरिंग प्रेमळ एवढं कसं काय. तर त्याने मला एक सांगितलं होतं की माझे पप्पा जे आहेत ते केअरिंग आहेत आणि खूप मम्मीला प्रेम करतात. तसंच मी शिकलो त्यांच्याकडनं की कसं करायचं प्रेम, केअर वगैरे कसं करायचं ते त्यांच्याकडून मी शिकलो.
बरं, काही फनी मुवमेंट आहे का तुझ्याकडे आतापर्यंत घरात झालेला किंवा तिकडं तुमच्या इकडं लग्नावर आल्यावर वगैरे?
ते गेट कसं होतं माहिती आहे का?
हा.
समोरनं बघितलं तर पूर्ण गेट वाटतं
हा हा हा,
हा.
हा.
गणपतीचं.
आणि ते गेट फोल्डिंग होऊन आत जाता येत होतं आपोआप.
हा, समजलं. हा,
हा,
हा.
समजलं.
हा का?
आलं का लक्षात?
समजलं मला.
हा.
होते कांचे आमचे पप्पा आणि त्यांची काय झालं मग ते पप्पा पुढे गेले पहिला, मग ते असं दार गोल फिरलं ना, मग ते काका पण त्याच्यासोबत असं गोल गोल गेले, परत आत गेले, आतून बाहेर होते आणि परत आतच गेले.
हम्म.
मग पप्पांना आश्चर्य वाटलं, गेट कसं आहे बघा, लग्न झाल्यावर लक्षात आलं.
आणि आणि बाबा आतून ओरडत होते, आहो आहो आहो, कोण फिरवतोय गोल गोल, कोण फिरवतोय असं ओरडत. हा.
आईचं असं जॉब वगैरे आहे, ऑफिस वगैरे, त्याच्यामुळे मग आई गडबडीत असं काम करत येतात घाईघाईमध्ये, मग गडबडीमध्ये काहीतरी असं सांडून जातं किंवा काहीतरी होतं असं, तर मग बाबा असे ओरडतात, भारत माता, मग तिकडनं आवाज येते, तुझे कुछ नाही आता.
हम्म. हम्म. तुझे कुछ नहीं आता.
मग ते कसं हसायला येते सकाळी सकाळी, म्हणजे आनंदमय असं वातावरण होतं.
हा.
नाही, आज वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही दोघंही म्हणायचं, आता लग्न होऊन आपले 3 महिने झाले, तर काही आमचं
हम्म.
100 दिवस, 101,
हा 101 दिवस झाले,
हम्म.
आज 101 दिवस झाले.
हम्म.
हे ते शूट
तर बाबा, तुम्ही आम्हाला काय सांगताल किंवा काय सल्ला देताल जे आमच्या आयुष्यासाठी पुढे उपयोगी राहील,
बाबांनी ठरवले ते
आमच्या दोघांचं.
वैवाहिक आयुष्यासाठी आमच्या दोघांसाठी उपयोगी राहील आणि सगळ्या बघणाऱ्यांसाठी पण, जे बघतायत त्यांच्यासाठी पण.
तर आता सांगायचं असं आहे की तुमचं नवीन लग्न झालेलं आहे,
हम्म.
हम्म.
तर तुमच्या जीवनात किंवा तुमच्या पुढील काही काळात तुम्हाला यशस्वी जर व्हायचं असेल तर तुम्ही जे काय काम करणार आहे किंवा तुझं जे ऑफिसमध्ये काम आहे किंवा तू जे पुढील शिक्षण घेणार आहे
हम्म.
हम्म.
त्याचं तुम्ही सातत्यानं पाठपुरावा केला पाहिजे.
त्यातून तुम्हाला नक्की हमखास यश येईल.
म्हणजे सातत्य ठेवलं पाहिजे त्या गोष्टी.
सातत्य ठेवलं पाहिजे तुमच्या कामात.
तर गाईज, पप्पांचा बड्डे आहे आज आणि माझा आत्ते भाऊ आलेला आहे. त्यालाही पप्पांच्या हातची भजी आवडते आणि फक्त आमच्या घरात भजी किंवा वडा खायचा असेल तर तो फक्त पप्पांच्या हातचा. तर बड्डे निमित्त ते स्पेशल स्वतःच्या हातांनी घोसावळ्याची भजी बनवतायत. तर तुम्हाला दाखवतो मी थोडक्यात थोडक्यात कसं बनवतायत, बघा एकदा. तर इकडं ही बाबांकडून भजी शिकते आणि बाबा इथं पीठ एक जीव करून घेतायत आणि इकडं कढई गरम करून त्यामध्ये कढईत तेल गरम करत आहे.
कढाईत तेल गरम करून.
आणि बाबांनी भजे करायला घेतले आहेत. हे बाबांची स्टाईल आहे की तेल गरम झालं का म्हणून चेक करायला पाणी असं शिंपाडतात. हो, गोसावळी, गोसावळे,
घोसावळची भजी करताय.
गोसावळीची भजी पहिले कधी खाल्ले नव्हते मी, पण हे सेकंड टाइम खात आहे. त्या दिवशी पण पाऊस आला होता तेव्हा बाबांनी बनवले आणि आता पण बड्डेच्या दिवशी बनवत आहेत. भारी.
सो गाईज, वैभवला घोसावळीची भजी नाही आवडत आहे, तर त्याच्यासाठी स्पेशल कांदा भजी झालेली आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. आणि थोडंसं पीठ राहिलं आहे तर मस्त मिरची भजी पण टाकलेली आहे. तर ही आहे मिरची भजी.
कढईत भजी येतो परत.
तुझ्यासारखी तिखट आहे का? तुझ्यासारखी,
तुझ्यासारखी तिखट आहे, तुझ्यासारखी एकदम तिखट.
तुझ्यासारखी
तो आंब्याचा रस माझ्यासारखा गोड आहे, गोड.
हे
ठीक आहे, आता कलर न जरी पिवळा असला तरी गोड माझ्यासारखा येतो, त्याचा गुणधर्म.
आदोळ घे.
सगळे डान्स संगीत बघतायत.
तुमच्या मामाची मुलगी आहे काय?
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय बाय, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.